दीवार सफर एका गोल्डन ज्युबिली चित्रपटाची, जो रिलीज होऊन नुकतीच 50 वर्ष झाली आहे. मित्रांनो, आज तुम्हाला जरा 50 वर्षांपूर्वीच्या काळात न्यायचं आहे. विषय आहे त्या काळातला अशाच एका चित्रपटाचा, ज्याची ओळख हिंदी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात टाइमलेस क्लासिक मूव्ही अशी राहिलेली आहे. देशा परदेशात प्रचंड लोकप्रियता मिळालेला हा चित्रपट आहे, दीवार. 50 वर्षांपूर्वी 24 जानेवारी 1975ला हा रिलीज झालेला अमिताभ बच्चनचा दीवार माझ्या आणि कदाचित तुमच्याही टॉप 10 चित्रपटांपैकी एक असेल. रिलीज होऊन 50 वर्ष पूर्ण झालेल्या या सुपरहिट सिनेमाच्या आठवणी जागवायला येताय ना मग? मित्र हो, 70चं दशक आपल्या सगळ्यांच्या तरुणपणाचा काळ. राज, देव, दिलीपचे चित्रपट कितीही चांगले असले तरी त्यामध्ये आता संथपणा जाणवू लागला होता. शम्मी हिरोगिरी सोडून चरित्र अभिनेता होत होता. राजेश खन्ना सुपरस्टार पदावर होता, पण त्याच्या सिनेमाच्या प्रेमकथा सुद्धा थोड्या मिळमिळीत वाटू लागल्या होत्या. आणि अशा वेळी सळसळत्या रक्ताच्या नव्या पिढीला अपेक्षित असणारा बदल प्रकाश मेहराच्या जंजीरने दिला. जंजीरच्या यशाने काकाच्या सुपरस्टार पदाला डॅशिंग अँग्री यंग मॅन बच्चनने पहिला धक्का दिला. जंजीरनंतर 2च वर्षांनी Yash Chopra चा दीवार आला आणि दिवारने त्या अगोदरच्या यशस्वी चित्रपटांच्या लोकप्रियतेची सर्व रेकॉर्ड तोडली. 3 तास खुर्चीला खिळवून ठेवण्यासारखे असे काय होते दिवारमध्ये? तसं पाहायला गेलं तर नायक अमिताभ एका गुंड स्मगलरच्या निगेटिव्ह भूमिकेत होता, पण कथानकाची प्रभावी मांडणी आणि अमिताभच्या नजरेतून, वेशभूषेतून आणि संवादफेकीतून व्यक्त होणारा त्याचा अभिनय एवढा जिवंत होता की गुंड प्रवृत्तीच्या त्याच्या निगेटिव्ह भूमिकेलाच चित्रपट रसिकांनी प्रचंड सहानुभूती मिळवली. मैं फेके हुए पैसे नहीं उठाता, आज फिर एक कुली पैसा देने से इनकार करेगा यासारखे साधेसुधे डायलॉगसुद्धा त्याच्या नुसत्या संवाद फेकीवर गाजले. हातावर गोंदलेलं मेरा बाप चोर है आईला दाखवताना रागानं फुललेला त्याच्या डोळ्यातून दिसणारा अंगार, अपमानाने चेहऱ्यावर उमटलेली चीड, त्याचे हावभाव रसिकांच्या मनावर कायमचे कोरले गेले. गोडाऊनमधले बच्चनचे फाईट सिक्वेन्स इतके खरे वाटायचे की हातात फावडं घेऊन त्याने गँगची केलेली धुलाई पाहताना आपलं रक्त सळसळून यायचं. चित्रपटात अखेरच्या प्रसंगात नास्तिक विजय आईच्या इच्छेखातर देवळात येतो आणि शिवाच्या मूर्तीपुढे आज तो बहुत खुश होगे तुम म्हणताना चेहऱ्यावर दिसणारे क्रुद्ध भाव आणि त्यातून व्यक्त होणारी हतबलता, हताशपणा, नैराश्य, वैफल्य याबरोबरच आजारी आईला भेटताही येत नसल्याची खंत आणि तिची काळजी या भावना बच्चनने अशा काही समरसून व्यक्त केल्यात की त्याला खरोखरच तोड नाही.
अर्थात दीवार हा काही फक्त आईवर झालेल्या अन्यायाविरुद्ध चीड आणणाऱ्या अमिताभचा नव्हता. दीवार होता आईच्या प्रेमाला आसुसलेल्या अमिताभचा. आईच्या मेहनतीमधून उभी राहिलेली इमारत आईला गिफ्ट देणारा आणि ती नाकारल्यावर मनाने कोसळणाऱ्या अमिताभचा दीवार होता. तो होता शोषितांच्या पिळवणुकीविरुद्ध लढणाऱ्या अमिताभचा. तो होता परिस्थितीने निरीश्वरवादी झालेल्या अमिताभचा. तो होता सामाजिक बंधने तोडून वेश्येला जवळ करणाऱ्या अमिताभचा. गैरमार्गाने का होईना पण स्वबळावर आलेल्या अफाट संपत्तीतून धाकट्या भावाला अतिसामान्य लेखणाऱ्या अहंकारी अमिताभचा. हा असा दीवार होता आपल्या होणाऱ्या बायकोचा मर्डर करणाऱ्या शत्रूला त्याच्या घरात घुसून त्याला खाली फेकून देणाऱ्या बच्चनचा. एकाच व्यक्तिमत्वाची ही विविध रूपांतरे पाहताना दीवार फक्त अमिताभचा झालाय असं त्यावेळी वाटलंच नव्हतं. फक्त दीवार फक्त अमिताभचा कधीच नव्हता. तो होता कर्तव्यदक्ष आणि मूल्ये जपणाऱ्या पोलीस इन्स्पेक्टर शशी कपूरचा. मुलं कशीही असली तरी त्यांच्यावर मायेची सारखीच पकरण करणाऱ्या आईच्या भूमिकेमधील निरूपा रॉयचा. नवऱ्याच्या बदनामीने हळहळणारी निरूपा रॉयचा. असहाय्य झालेल्या तिच्या नवऱ्याचा सत्येन कपूरचा त्या काळात क्वचितच दिसणाऱ्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये दाखवलेल्या Parveen Babi चा. स्मगलरच्या भूमिकेत फिट असणाऱ्या Iftekhar आणि मदनपुरीचा. आणि या सर्वात महत्त्वाचं म्हणजेच दीवार होता अन्यायाविरुद्ध, शोषितांच्या विरुद्ध तुमच्या आमच्या मनातली खदखद व्यक्त करायला बच्चनच्या भूमिकेशी डायरेक्ट कनेक्ट व्हायला लावणारा, प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणारं वेगवान कथानक आणि मेरे पास माँ है, इतना भी बडा मत हो की अपनी माँ को खरीद सके यासारखे हृदयाला भिडणारे संवाद लिहिणाऱ्या सलीम जावेद यांनी दीवारमध्ये कधी भावनात्मक तर कधी तडफदार संवादांची जोड दिली. मदनपुरीला सोन्याचे अंडे देणाऱ्या कोंबडीची कथा अमिताभच्या तोंडी त्यांनी काय चपखलपणे मांडली होती. दीवारच्या यशात अभिनेते, कथा, संवाद लेखक यांच्याप्रमाणेच दिग्दर्शक Yash Chopra यांचा देखील बराच सहभाग होता. संप चिरडण्याचा उपाय कहो तो आवाज बंद कर दू असे विचारल्यावर बाहेर चाललेली घोषणाबाजी टेप रेकॉर्डवर ऐकणारा घाऱ्या डोळ्यांचा कारस्थानी मालक करण दिवान खटकन टेपचं बटन दाबतो. कामगारांचे निदर्शन चिरडण्याचा संदेश देणाऱ्या या सीनमध्ये चोप्राच्या दिग्दर्शनाची झलकच त्यावेळी दिसते. पुढे देवळातून बाहेर पडताना बच्चन आणि Shashi Kapoor आपापल्या वाटेने जाताना दिसतात आणि पायरीवर उभे राहून आई Nirupa Roy ते खिन्नपणे पाहत आहे. हेही दृश्य दिग्दर्शकाच्या कलात्मक सादरीकरणाचे. चित्रपटात असे अनेक प्रसंग आहेत ज्यामध्ये Yash Chopra त्यांच्या उत्कृष्ट दिग्दर्शनाचे पैलू दिसून येतात.
चित्रपटात गाण्यांना अजिबात स्थान नको हे सलीम जावेद यांचं म्हणणं मात्र निर्माता Gulshan Rai यांनी खुंटीला टांगलं आणि चोप्रांचे हुकमी एक्का गीतकार साहिर आणि संगीतकार RD बर्मनवर गाण्यांची जबाबदारी सोपवली. कह दूं तुम्हें आणि मैंने तुझे मांगा तुझे पाया है दोन्ही किशोर आशा यांच्या गोड लाडिक आवाजातील युगुलगीतं आजही ऐकायला मधुर वाटतात. धूप कड़ी भी और छाव गहनी होती है राह में, गम हो या खुशियां सबको हमें लेना है बाहों में, अशा सुंदर शब्दात बांधलेल्या गीतातून साहिर पुन्हा एकदा आयुष्य जगण्याचं सार सांगून जातात. पंचमने साहिरच्या शब्दांना लावलेली चाल तर अप्रतिमच. चित्रपटात आरडीच्या बॅकग्राऊंड म्युझिकने तर अक्षरशः कमाल केली आहे. मित्रांनो, 50 वर्षापूर्वी आलेल्या या सिनेमाची ही कहाणी तुम्हाला थोडी कंटाळवाणी वाटली तर क्षमा करा, पण ती नक्कीच तुमच्या आठवणींचा कप्पा उघडणारी आहे, यात शंकाच नाही. आज 50 वर्षानंतर सुद्धा ती नाट्यमयता पाहण्यासाठी आपण अधीर झालो आहोत. हीच तर दिवारची खासियत आहे. थांबण्यापूर्वी दिवारबद्दल काही अनसुन्या गोष्टी. दीवार हिंदी चित्रपटाच्या इतिहासात सर्वात यशस्वी चित्रपटांमध्ये शोले आणि संतोषी मानंतर तिसऱ्या नंबरवर गणला जातो. बच्चन अगोदर ती भूमिका राजेश खन्नाला देण्याचा Yash Chopra यांचा विचार होता, पण सलीम जावेद यांनी अमिताभचाच आग्रह धरला. Nirupa Roy वैजयंतीमाला आईची भूमिका करणार होती, पण तिने नंतर नकार दिला म्हणून वहिदा रेहमानला ऑफर केली. पण वहिदा त्यावेळी कभी कभीमध्ये बच्चनची प्रेयसी झाली होती, त्यामुळे अखेरीस निरूपा रॉयची निवड झाली. अमिताभ त्यावेळी सकाळी शोलेच्या शूटिंगला जायचा, रात्री दिवारच्या शूटिंगला असायचा. या चित्रपटाला 7 फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळाले होते. दिवारचा अन्य काही भारतीय भाषेत रिमेक केला गेला असे, तसेच काही विदेशी भाषेत देखील त्याचे रिमेक झाले. याशिवाय या चित्रपटाशी संबंधित अनेक कहाण्या इंटरनेटवर वाचायला मिळतात. आपण मात्र आता इथेच थांबूया. धन्यवाद.